नमस्कार, मी अनुष्का. Jibhevar rengalnari chav म्हणजे समर्थ किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वडापाव आणि उलटा वडापाव असे दोन प्रकार कसे करायचे ते पाहणार आहोत. अतिशय साधे, सोपे आणि मस्त आहेत. चला तर पाहूया. तर वडापावची भाजी तयार करण्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. याचबरोबर 2 कांदे चिरून घेतलेत बारीक आणि कढीपत्ता. आता हे लागणारं साहित्य आहे. आता आपण फोडणी देऊयात भाजीला. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी, थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग पचनाचं काम चांगलं करतो. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत. छान व्यवस्थित जिरं मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा. आता यानंतर यामध्ये हिरवी मिरचीची जी पेस्ट केली होती मिक्सरला तर ती यामध्ये घालायची आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मिरची जी आहे ती व्यवस्थित तेलात चांगली परतून घ्यायची. आता छान परतून घेतले मी यामध्ये. एक मिनिटभर चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली होती, तर ती देखील छान व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर आता ही छान परतून घेतली मी. आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मी 2 कांदे वापरले आहेत, तर बारीक चिरून छान व्यवस्थित घेतलेले होते. आता कांदासुद्धा छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर वडापावची भाजी अतिशय सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होणारी आहे. खूपच सुंदर अशी तयार होते. तर ही छान अशी मी परतून घेते मिनिटभर. छान मिनिटभर परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, परत थोडंसं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये हळद घालायची आपल्याला. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण उकडलेले बटाटे घालायचे आहेत. तर इथे मी बटाटे किसून घालते. तर जर असं तुम्हाला किसून घालायचं नसेल तर तुम्ही बटाटा कुस्करून देखील घालू शकता. तर इथे मी छान व्यवस्थित बटाटा किसून घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक छान मिनिटभर छान परतून घेतले मी. सगळे मसाले जे आहेत ते बटाट्याला लागले पाहिजेत. तर आता वरून कोथिंबीर घालायची आहे. तर आपली आता ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावायचं आणि एक चांगली दणदणून वाफ काढायची. बघा किती मस्त दिसते भाजी. तर आता एक झाकण लावून एक 5 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. 5 मिनिटांनंतर मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर यातली थोडी भाजी मी डब्याला दिली आणि थोडी भाजीची आता मी हे वडापाव आणि उलटा वडापाव असे 2 प्रकार तयार करते. तर वडापाव जितक्या आकाराचा हवा असेल तर त्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे बटाट्याच्या भाजीचे. तर इथे मी छान असे गोळे तयार करून घेते बघा. तर ही भाजी डब्यालासुद्धा देता येते म्हणून मग याला फोडणी घातलेली आहे.
तर आता इथे मी हे गोळे तयार करून घेतलेत. आता ह्याच गोळ्यांना थोडंसं प्रेस करून घ्यायचं, थोडेसे चपटे करायचे, जास्त चपटे करायचे नाहीत, अगदी हलकासे असे दाबून घ्यायचे बघा. तर इथे मी सगळे थोडेसे प्रेस करून थोडेसे चपटे करून घेतलेले आहेत. आता आपण बेसनाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटीभर बेसन घेतलं होतं. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, पिठाचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बटाटे वडे तयार करण्यासाठीचं बॅटर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं, असं मीडियम कन्सिस्टन्सी ठेवून चांगलं असं करून घ्यायचं. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. आता जे तयार केलेले वडे होते गोळे बटाट्याच्या भाजीचे, तर ते पिठामध्ये चांगले घोळवायचे बेसनमध्ये आणि हळुवारपणे तेलात सोडायचं आहे. तेलात सोडताना वडा अलगद सोडायचा, नाहीतर तेल उडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे सावकाश अगदी तेलात वडा सोडायचा आहे. तर आता छान वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. तर कृतीत दाखवते तसं वरून तेल सोडायचं, म्हणजे दोन्ही बाजूने छान असे कुरकुरीत असे वडे तयार होतात. अगदी 2-3 मिनिटात मस्त असे वडे तयार होतात. तर इथे बघा छान वडे तळून घेते, मस्त घमघमाट सुटलेला आहे. आपण कुठे पिकनिकला जात असू तर वडापाव तर हमखास आपण खातच असतो, तर घरचा अशा पद्धतीने वडापाव जर तयार करून घेऊन गेलो तर काय वाईट आहे नाही का. तर इथे बघा हे छान वडे तयार करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने उरलेले जे वडे आहेत तर ते देखील चांगले मी तळून घेते. तर अगदी सावकाश तेलामध्ये सोडायचं आणि तेलात सोडल्यानंतर जे कडेने बघा बेसन असतं तर ते जास्त लवकर जळतं, त्यामुळे ते आधी पटकन काढून घ्यायचं. तर ह्याचीसुद्धा चटणी खूप सुंदर होते. तर हे सुद्धा वडे बघा छान तयार झालेले आहेत. तर आता हे देखील मी आता काढून घेते. वडे तळताना गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची, त्यामुळे वडे व्यवस्थित छान असे तळले जातात. तर बघा किती मस्त झालेले आहेत. तर सगळे असे वडे मी तळून घेतलेले आहेत. आता आपण उलटा वडापाव तयार करतोय. तर इथे मी पावाला कट करून घेतलं, यामध्ये तयार केलेली चटणी घातली आहे. तर ही चटणी कशी करायची पुढे मी सांगणारच आहे. तर तयार केलेली भाजी पावामध्ये अशी घालायची आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता बेसनच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं आणि आता हे घोळवून घेतल्यानंतर अलगद तेलामध्ये सोडून छान तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं तळून घेते मी. तर इथे सुद्धा वरून तेल सोडायचं, म्हणजे दोन्ही बाजूने छान असा उलटा वडापाव चांगला तळला जातो. तर हा सुद्धा वडापाव खूपच टेस्टी लागतो.
तर हा सुद्धा वडा बघा तळून तयार झालेला आहे. तर इथे वडापाव आणि उलटा वडापाव असं दोन्ही मी तयार केलेलं आहे. आता आपण चटणी बघूयात. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं भाजल्यानंतर पॅनमध्ये तसंच ठेवलेलं होतं. थंड झाल्यानंतर बघा मस्त छान भाजला गेलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यात हे काढून घ्यायचं आहे. यानंतर लसूणच्या पाकळ्या 5 ते 6 घालायच्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता बघा मिक्सरला फिरवून घेतलं आहे, बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेडगी मिरची घालायची आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1 चमचाभर बेडगी मिरची आणि चवीपुरतं मीठ घालून परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. तर इथे बघा मिक्सरला इथे फिरवून घेतलेलं आहे. मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे, वडापावची चटणी. तर ही वडापावची चटणी आरामात महिनाभर टिकते, खूप सुंदर अशी लागते आणि चपातीबरोबर देखील ही खूप चांगली लागते. आता इथे मी हिरवी मिरची तेलामध्ये तळून घेतलेली आहे. याचबरोबर तयार केलेली वडापावची सुकी चटणी आहे. किती रंग सुंदर दिसत आहे आणि खूप चवीला अप्रतिम अशी झालेली आहे. याचबरोबर तयार केलेला वडापाव, तर या वडापावमध्ये मी तयार केलेली सुकी चटणी घातली आणि वडा बघा किती मस्त असा दिसतोय आणि छान शिजलेला आहे व्यवस्थित. तर हा वडापाव आपला तयार झालेला आहे. आता आपण उलटा वडापाव बघूयात. तर इथे मी जो उलटा वडापाव घेतलेला आहे त्याला आपण कट करून घेऊयात. तर थोडासा गरम आहे, कट करून घेते. तर बघा किती मस्त दिसत आहे. तर आता आपण प्लेटिंग करूया. तर हा वडापाव आणि त्याच्यासोबत हा उलटा वडापाव किती मस्त दिसत आहे. खाण्यासाठी तयार झालेला आहे वडापाव आणि उलटा वडापाव. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.